26 वर्षीय Ayodhya Vharkate ही महिला होमगार्ड Beed शहरातील अंबिका चौक परिसरात राहून पोलीस भरतीची तयारी करायची. मंगळवारी 19 ऑगस्ट सकाळपासूनच ती बेपत्ता राहिली. तिचा फोनही बंद होता. घरच्यांनी शोधाशोध करूनही अयोध्या काही सापडली नाही. शेवटी तिचा भाऊ ज्ञानेश्वर सुरनर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठून अयोध्या बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. एकीकडे पोलिसांनी याचा गांभीर्यानं तपास सुरू केला आणि दुसरीकडे गुरुवारी 21 ऑगस्टच्या दुपारी Beed शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर झाडीत असलेल्या नाल्यात एक संशयास्पद बॉक्स आढळून आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चौकशी केली असता बॉक्समधील तो मृतदेह बेपत्ता झालेल्या होमगार्ड अयोध्या यांचाच असल्याचं स्पष्ट झालं. पुढे पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली आणि अयोध्याची मैत्रीण वृंदावनीला ताब्यात घेतलं. अयोध्या आणि वृंदावनी एकाच गावच्या, तसेच दोघेही विवाहित होत्या. त्यांना मुलंबाळही झालेली. पण प्रेमाच्या त्रिकोणातून अयोध्याचा खून झाल्याचा संशय पोलिसांना वाटतोय आणि हा खून वृंदावनीनं आपल्या मुलाच्या मदतीनं केल्याचंही समोर येत आहे. अयोध्यासोबत नेमकं काय घडलं, लव्ह ट्रायंगल काय होता आणि त्यातून अयोध्याला कसं संपवलं गेलं, सगळी स्टोरी पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. मंडळी, बीडमधील गुन्हेगारीचा पॅटर्न किती खतरनाक आहे हे पुन्हा एकदा गुरुवारी समोर आलंय. परळी तालुक्यातल्या जळगव्हाण तांडा परिसरात कौटुंबिक वादातून मेहुणीचाच कोयत्यानं वार करत निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सकाळी घडलेल्या या घटनेनं Beed जिल्ह्यात खळबळ उडालेली असतानाच लागलीच दुपारी Beed तालुक्यातील खापर पांगरी गावाच्या पुढे एका नाल्यात एक मृतदेह आढळून आला. या दोन्ही घटनांनी Beed जिल्हा पुन्हा चांगलाच हादरलेला आहे. पण महाराष्ट्रभर चर्चा रंगली आहे ती एका महिला होमगार्डच्या हत्येची. आता या थरारक घटनेबद्दलची माहिती अशी आहे की 26 वर्षीय Ayodhya Rahul Vharkate ही महिला होमगार्ड मागील काही महिन्यांपासून Beed शहरातील अंबिका चौक परिसरात राहते. या ठिकाणी अयोध्या होमगार्डची ड्युटी करत पोलीस भरतीची तयारी करत होती. तिचं माहेर गेवराई तालुक्यातील कवडगाव, तर गेवराईतीलच लुखाम मसला हे तिचं सासर आहे. अयोध्येच्या पतीचं 4 वर्षांपूर्वी अपघातात निधन झालंय. त्यांची 3 वर्षांची ईश्वरी नावाची मुलगी ही सासूकडे गावी राहते. 35 वर्षीय वृंदावनी सतीश फरताडे ही अयोध्याची माहेरकडची मैत्रीण आहे. ती सुद्धा बीडमध्येच राजीव गांधी चौकात आपल्या 3 मुलांसह राहते, तर तिचा पती जो आहे तो गावाकडे राहतो. अशातच वृंदावनीचे राठोड नावाच्या एका तरुणाशी अनैतिक संबंध जुळले. त्यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. या दरम्यानच अयोध्या आणि वृंदावनी या दोघी मैत्रिणींच्या भेटीगाठी व्हायच्या. त्यात कधी राठोडही सोबत असायचा. यातूनच अयोध्याची ओळख त्याच्याशी झाली. या ओळखीचं रूपांतर पुढे वेगळ्याच नात्यात झालं आणि त्याचा परिणाम राठोडनं वृंदावनीला दूर करून अयोध्याला जवळ केलं. आता याला लव्ह ट्रायंगल किंवा प्रेमाचा त्रिकोण असंही म्हटलं जाऊ लागलं. यातूनच वृंदावनी बाजूला पडली आणि अयोध्या व राठोडचं सूत चांगलंच जुळलं. त्यामुळे वृंदावनीचा संताप दिवसेंदिवस वाढू लागला. अयोध्यासोबत तिचा सारखा वाद होऊ लागला.
अशातच 19 ऑगस्टच्या सकाळी 9 वाजता वृंदावनीनं अयोध्याला घरी बोलवलं. यावेळी वृंदावनीची तिन्ही मुलं शाळेत गेलेली होती. दरम्यान घरातच दोघींमध्ये पुन्हा वाद झाला आणि या वादानंतर वृंदावनीनं अयोध्याचा खून केला. अयोध्याने घरातच जीव सोडला. आता पुरावा नष्ट करायचा होता. मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची यावर वृंदावनीनं विचार करून मार्ग काढला आणि मृतदेह एका मोठ्या खोक्यात पॅक केला. तोपर्यंत तिचा 14 वर्षीय मधला मुलगा जो आहे तो शाळेतून घरी आला. वृंदावनीनं त्याची मदत घेतली. त्यानं एका महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या भावाची स्कूटी जाऊन आणली आणि रात्रीचा अंधार पडलेला होता, त्यामुळे अयोध्याचा मृतदेह पॅक केलेला तो बॉक्स अर्थात खोकं स्कूटीवर ठेवण्यात आलं आणि माय लेकांनी Beed शहराबाहेरचं 5 किलोमीटर अंतरावर जाऊन खापर पांगरी शिवार जे आहे ते गाठलं. त्याच ठिकाणात झाडाझुडपात असलेल्या एका नाल्यात तो बॉक्स फेकून देण्यात आला. दुसरीकडे त्याच दिवशी सायंकाळी 5 वाजता अयोध्या बेपत्ता झाल्याची तक्रार तिचा भाऊ ज्ञानेश्वर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात केली. पोलीस निरीक्षक किशोर पवार आणि त्यांच्या टीमनं या प्रकरणाचा गांभीर्यानं तपास जो आहे तो सुरू केला. अयोध्याची शेवटची भेट ही वृंदावनीसोबत झाल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे चौकशी दरम्यान वृंदावनीवर पोलिसांचा संशय बळावला होता. अशातच ज्या ठिकाणी अयोध्येचा मृतदेह फेकून दिला होता तिथं दुर्गंधी पसरल्यानं आसपासच्या परिसरातील लोकांना शंका आली होती. त्यांनी पाहणी केली, त्यांना तिथे एक बॉक्स दिसून आला. याबद्दल Beed पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा त्या बॉक्समध्ये पोलिसांना मृतदेह दिसून आला. तपासादरम्यान तो मृतदेह 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या महिला होमगार्ड अयोध्या व्हरकटेचा असल्याचं स्पष्ट झालं. गुरुवारी सायंकाळी 4 वाजता तो मृतदेह शवविच्छेदनासाठी Beed जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला होता. अयोध्येचा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला होता. त्यातच या प्रकरणाचा तपास ऑलरेडी वृंदावनी फरताडेवर येऊन थांबलेला होता. याशिवाय अयोध्या वृंदावनीच्या घरात आल्यापासून ते रात्रीत बॉक्स बाहेर काढून स्कूटीवर ठेवतानाची सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. याच आधारावर शिवाजीनगर पोलिसांनी आरोपी वृंदावनी व तिच्या मुलासह चौघांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली. आता अयोध्येचा खून नक्की कसा झालाय याबद्दल वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळतात. कारण वृंदावनीनं अयोध्याचा विष पाजून किंवा गळा आवळून खून केल्याची शक्यता पोलिसांना वाटते. तर वृंदावनीच्या म्हणण्यानुसार अयोध्यानेच विष प्राशन केलं होतं. मात्र पोलिसांनी जेव्हा मृतदेह ताब्यात घेतला होता तेव्हा अयोध्येच्या अंगावर काही जखमा देखील होत्या. त्यामुळे दोघींमध्ये झटापट झाल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यानंतर वृंदावनीने अयोध्याचा गळा दाबून खून केला आणि नंतर तिला विष पाजला असावं, जेणेकरून पोलीस तपास आपल्यापर्यंत पोहोचलाच तर अयोध्यानेच विष प्राशन केल्याचा बनाव रचता येईल आणि आपली सुटका होईल असा वृंदावनीचा प्लॅन होता. मात्र शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान दोन विवाहित असणाऱ्या मैत्रिणींचा एकाच बॉयफ्रेंडवरून वाद पेटला आणि मैत्रिणीनं मुलाच्या मदतीनं महिला होमगार्डचा बळी घेतला. त्यामुळे बीडमधील या घटनेची मोठी चर्चा आता राज्यात रंगतीये. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्याही प्रतिक्रिया कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.